Hello guys, welcome back to my channel Yuga's व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज बघा मी किती छान शिमर घातलेला आहे. आणि हा शिमर घालून चालली कुठे असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर आज आहे ऑफिसची पार्टी, तर मग त्या पार्टीसाठी आपण जात आहोत. ऐरोलीमध्येच आपली पार्टी आहे आज, ऑफिसच्या जवळ. त्याच्यानंतर बघा आज मी केस पण सेट करून आली आहे, थोडेसे कट केलेत आणि थोडेसे सेट पण केलेत. तर माझ्यासोबत राहा, आपण पूर्ण मेकअप करूया आणि मग निघूया. 7 वाजताची आपली पार्टी आहे आणि आता वाजलेले आहेत 5:45, इथेच 5:45 झालेत. तर टायमात आपल्याला पोचायचं आहे, लेट करायचं नाही आहे, नाहीतर सगळे फ्रेंड्स ओरडतील. तर चला रेडी होऊया पटकन.
आणि हे बघा फायनल लुक बघा माझा, कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्की सांगा. काही नाही, फक्त लिपस्टिक आणि थोडंसं मेकअप केलेलं आहे, कानातले वेअर केले, बस that's it, अजून काही नाही. आणि प्रियांचे पप्पा इथे मला सोडवायला येत होते. आणि आपली पार्टीला आपल्याला तरी पण थोडासा उशीरच झाला होता, 7चा टायमिंग होता आणि मी 7:30ला गाडीतच होते. त्याच्यानंतर हे बघा तुम्ही इकडे बघू शकतात, हे जे KALP दिसतंय वेस्ट साईडच्या वरतीच दिघ्याला आहे, दिघा स्टेशनपासून एकदमच जवळ, कॅपजेमिनीच्या ऑलमोस्ट बाजूलाच आहे. आणि हे आतलं इंटेरियर बघा किती भारी आहे, लॅम्प्स वगैरे, अशी आर्टिफिशियल ट्री होती. त्या साईडला बुफे टेबल होता, तुम्ही तुमच्या हातानेच घेऊन इथे खाऊ शकत होतात. आणि एकंदरीत खूप मस्त इंटेरियर होतं, एकदम भारी वाटत होतं. फोटो वगैरे पण छान निघत होते. Let's have fun.
एक ग्लास फर्स्ट क्लास ऋतिक मेरा भाऊ प्लस.
फर्स्ट क्लास बस, कॉपी पेस्ट केलं बस.
आपको कुछ कहना है नया उखाना?
जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून काय? माझ्या दुकानात तू आता हे लोक.
अरे महेश भाऊ.
वन चल ये, चिअर्स चिअर्स.
अरे एकमेकांना करा ना, तुम्ही स्वतः स्वतः काय करा.
हे सगळं फिनिश करायचं आहेस स्वीट.
आणि लास्ट बट not least, लास्टला खाल्ली आईस्क्रीम आणि इथेच आपली पार्टी संपलेली आहे. तर आता घरी निघतो आणि जातो. बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. श्री स्वामी समर्थ.